आगा थानी कीर दूध गूढ, परी थानासीची नवे की गोड, म्हणोनी सरोका सेवितयाची चाड, जरी अनन्यू मिळे. जसं आईचं दूध आहे आणि भगवंत सांगतात अर्जुनाला की हे अर्जुना, स्तनात जरी दूध साठवलेले असले तरी त्याची गोडी स्तनाला नसते. ती गोडी कोणाला असते? तर ते आपल्या स्तनातील दूध सरले तरी हरकत नाही, परंतु अनन्य भावाने सेवन करणाऱ्या वत्साची मातेला त्याची इच्छा असते. मातेची काय इच्छा असते की हे दूध त्या बालकाने जर सेवन केलं तर त्याची पुष्टी होईल, त्याची वाढ होईल आणि बालकाची वाढ होण्यासाठी ते दूध आहे, ते पुष्कळ स्तनामध्ये साठवलेलं आहे. परंतु त्याचा उपयोग केव्हा होईल? ज्यावेळेस ते बालक सेवन करील त्यावेळेस त्याचा उपयोग होईल. तसं ज्ञान भरपूर ग्रंथांच्या मध्ये आहे, सामावलेलं आहे, साठवलेलं आहे ज्ञान. मग हे जे ज्ञान ग्रंथांच्या मध्ये साठवलेलं आहे, हे साठवलेलं ज्ञान जर जो श्रवण करता आहे, जो भक्त आहे, जो श्रद्धावान आहे, त्या श्रद्धावानाला, त्या भक्ताला जर ते ज्ञान मिळालं तर त्याच्या ज्ञानामध्ये वृद्धी होईल. त्या ज्ञानाचा, जसं बालकाला त्या दुधाचा फायदा होतो, त्याची पुष्टी होते, तसं ज्याला ते ज्ञान पाहिजे, त्या ज्ञान ज्ञान पाहिजे त्याला जर ते ज्ञान मिळालं, त्या श्रद्धावानाला ज्ञान मिळालं, त्या भक्ताला ज्ञान मिळालं, त्या साधकाला ज्ञान मिळालं, तर माऊली म्हणतात या ठिकाणी त्याचा फायदा होतो, त्याच्या ज्ञानात वाढ होते, वृद्धी होते. मुंडाहुनी बीज काढिले, मग निर्वाळलिये भूमी पेरिले, तरी ते सांडी विखुरी गेले म्हणो ये काही. शेतकरी आहे आणि शेतकरी जमिनीची मशागत करतो आणि मशागत झाली रे झाली की आता पाऊस होईल, आता पेरायला हरकत नाही. तसं त्याने पेरायला धरलं, मुंड्यातून बी काढलं आणि पेरणी केली. आणि पेरणी केल्यानंतर तो जर म्हणला काय आता हे सगळं बी तर सांडूनच गेलं आपल्याकडून, राम काय उपयोग झाला या बियाचा, असं त्याला म्हणता येईल का? असं म्हणेल का तो? असं म्हणू शकत नाही. कारण की ते जे बी आहे मुंड्यातून काढून त्याने पेरलेलंच असेल, त्याचा उपयोग होणारच. तसं ज्ञान आहे, ते ज्ञान जर साधकाला दिलं, ज्याला साध्य करायचं त्याला बरं का, ज्याला साध्य करायचं नाही त्याचं लक्ष राहत नाही इथं, त्याचं लक्ष दुसरीकडे पांगवतो आणि हे काय ते कळत नाही. ते त्याला साधक त्यालाच म्हणतात की ज्याला साधून घ्यायचं आहे, ज्याला साध्य करायचं आहे, ज्याला प्राप्त करायचं आहे त्याला साधक. विद्यार्थी त्याला म्हणतात की ज्याला ज्ञान घ्यायचं तो शाळेत जातो, ज्याला ज्ञान घ्यायचं नाही तो शाळेत गेला तरी त्याचं लक्ष लागत नाही. मार्क किती पडले, झाला नापास. तसं साधक इथं नुसतं बसण्याला महत्व नाही, साधकाला महत्व आहे. आपल्याला काय साध्य करायचं आहे त्या साध्य करण्याला महत्व आहे. नाम जरी घ्यायचं म्हटलं तरी नाम चित्त नाही नामी, नामावर चित्त पाहिजे भगवंताच्या. चित्त जर विखुरलं गेलं, बाजूला गेलं तर त्या नाम घेण्यालाही महत्व नाही आहे.
म्हणून साधक जो आहे, जसं बी शेतकऱ्याने पेरलं ते उगवणारच आणि त्याचं फळ त्याला मिळणारच, तसं ज्ञान जे आहे ते साधकाला दिलं की त्या साधकाच्या ठिकाणी वृद्धी होते ज्ञानामध्ये, त्याची वृत्ती बदल होतो, वृत्तीमध्ये बदल होतो, वृत्ती पलटते. आणि नुसतं ज्ञान घेत राहील, वृत्तीच पलटली नाही, पालत्या गाड्यावर पाणी, त्याला काय म्हणतात? <laughs> काय उपयोग झाला का? एक थेंब पाणी.